मुलांनो, आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस कितवा आहे? दहावा दिवस. बघा, तुम्ही नऊ दिवस अभ्यास, आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हं? त्यामुळं मी आज जे काही तुम्हाला शिकवणार आहे ते तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यायचं. कोणतं आहे बरं हे अक्षर? च. हे अक्षर कोणतं आहे बरं? घ. क. कोणता शब्द पाहिलेला रे आपण क साठी? क कमळ. व वड. व. कोण कोणतं अक्षर आहे? ध. धर. ध. हे कोणतं अक्षर आहे आता? ब. कोणतं अक्षर आहे? ब. याच्यासाठी कोणता शब्द आपण पाहिलेला आठवतोय कोणाला? बदक. हे कोणतं अक्षर आहे? कोण सांगेल मला? च. चमचा. च. हे बघा, हम्म कोणतं अक्षर आहे हे? ट. कोणता शब्द होता? टरबूज. तुमच्या आता शेवटचं अक्षर कोणतं आहे हे अक्षर? आ. आई. आता आपण खूप छान खेळ खेळणार आहे. तुम्ही आता फक्त माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं, अक्षरांच्या उच्चाराकडे लक्ष द्यायचं. हम्म आता बघा, हे अक्षर कोणतं आहे? व. कोणतं अक्षर आहे? व. आता या व पुढे आपण एक रेष मारली. काय? आणि या व ला रेष मारल्यामुळे या वचा उच्चार वा झाला. काय? आधी आपण काय म्हणलो? व. आता व ला एक रेष मारली. हं? वच्या पुढे एक मी रेष मारली, त्याचा उच्चार काय झाला? वा. आता एक अक्षर आपण सोडून देऊ, त्याला रेषच नाही मारायची, त्याच्या पुढच्या अक्षराला आपण रेष मारू. हां, आता हे कोणतं अक्षर आहे? क. आठवलं ना? हे कोणतं अक्षर आहे? क. आता या क ला देखील मी एक रेष मारते. हं? अशी या क ला सुद्धा मी एक रेष मारली. आता या क ला काय म्हणायचं? का. काय म्हणायचं? का. म्हणजेच या रेषेला काय म्हणतात बरं? कसला उच्चार येतोय आपल्या तोंडात? आचा उच्चार येतोय का नाही? आ. कशाचा उच्चार येतोय आपण? का. ही रेष म्हणजेच आता आचा उच्चार येतोय, म्हणून आता ह्या क ला रेष मारली म्हणून याला काय म्हणायचं? का.
क आणि आ, का. काय? क आणि आ एकत्रित आले का. रेष मारली की आचा उच्चार त्याला जोडून करतो आपण. जस हम्म आता त्याच्या पुढचं अक्षर सोडून देऊया आणि तिच्या पुढच्या अक्षराला आपण रेष मारूया. ही कोणतं अक्षर आहे आधी मला सांगा? घ. कोणतं अक्षर आहे? घ. आता या घ ला सुद्धा आपण एक रेष मारू. आता घ ला रेष मारली, मग आता घ चा उच्चार काय होईल?
घा.
हम्म घ आणि आ, रेष मारली की आ चा उच्चार येणार आपल्या तोंडात, घा. म्हणजे या रेषेला आपण काय म्हणणार? आ. आता पहिलं अक्षर कोणतं आहे? ध. हं हे ध अक्षर आपण सोडून देऊ, त्याच्या पुढचं अक्षर घेऊ. हे कोणतं आहे? ट. कोणतं अक्षर आहे? ट. हं? या ट ला आपण एक रेष मारू. आता ट चा उच्चार काय होईल बरं? टा. टचा उच्चार रेष मारल्यानंतर काय होईल? टा. ट आणि टा. ट आधी होता, आता झाला टा. आता पुढचं अक्षर सोडून देऊ, व. आता हे पुढचं अक्षर कोणतं आहे? ब. कोणतं आहे? ब. आणि ह्या ब ला आपण एक रेष मारली, बा. काय म्हणणार? बा. ब आणि आ, बा. काय म्हणणार? बा. आता हे खालचं अक्षर आपण सोडून देऊ. कोणतं अक्षर आहे हे? क. हे अक्षर कोणतं आहे? च. कोणतं अक्षर आहे? च. आता या च ला सुद्धा आपण एक रेष मारली. काय मारली आपण च ला? एक रेष मारली. मग आता या च ला काय म्हणायचं आपण आता? काय म्हणायचं? चा. आता हे अक्षर सोडून देऊ. याला काय म्हणायचं? घ. अक्षराला आपण रेष दिली ध ला. मग काय झालं? धा. काय झालं? धा. या अक्षराला रेष मारायची नाही, त्याच्या पुढच्या अक्षराला आपण रेष मारू. काय झालं? का. आता या पुढच्या अक्षराला आपण रेष मारू. काय झालं? घा. अक्षर जे आपण लिहिलेले आहेत ते आपण परत एकदा वाचूया. हं? वा, ब, का, च, घा, ध, टा, व, बा, क, चा, घ, धा, ट, व, ब, का, च, घा, व. कोणतं अक्षर आहे हे?
ब.
हां, ब. आता या ब ला मी एक रेष मारली. आता याचा काय होईल उच्चार?
बा.
बा. खूपच छान. आता हे अक्षर आपण सोडून देऊ, त्याला आपण रेषच नाही मारायची. आता त्याच्या पुढचं अक्षर घेऊ. कोणतं आहे हे अक्षर?
च.
च. कोणतं अक्षर आहे हे?
च.
हम्म. आता या च ला मी एक रेष मारली. आता काय याचा उच्चार होईल?
चा.
चा. हम्म, बरोबर. आता हे अक्षर आपण सोडून देऊया. हे कोणतं अक्षर आहे?
क.
क अक्षर आहे. काय तर हे पुढचं अक्षर कोणतं आहे?
ट.
ट. बरोबर ना? असंच बोलायचं आता. ट गाणं नाही म्हणायचं आपल्याला. याचा उच्चार काय आहे? ट. हं? आता या ट ला मी एक रेष मारली. आता याचा उच्चार काय होईल बरं?
टा.
टा. हं? म्हणजे ट आणि आ ह्या रेषेला आपण आ म्हणतो, म्हणजे टा. काय उच्चार झाला? टा. हं. आता हे अक्षर आपण सोडून देऊ, रेष मारायचं याला. हे अक्षर कोणतं आहे?
ध.
कोणतं आहे?
ध.
ध. तर या ध ला आपण एक रेष मारली. काय याचा उच्चार होईल?
धा.
धा. हं? काय उच्चार झाला?
धा.
धा. आता ह्या अक्षर, हे अक्षर कोणतं आहे बरं?
व.
व. आता या व ला आपण एक रेष मारली.
वा.
काय उच्चार झाला याचा?
वा.
वा. छान. आता हे अक्षर आपण सोडून देऊ. हे कोणतं अक्षर आहे?
च.
च. आता हे पुढचं अक्षर कोणतं आहे?
घ.
घ. आता या घ ला आपण एक रेष मारू. आता घ ला रेष मारली की त्याला काय म्हणायचं लगेच?
घा.
घा. काय म्हणायचं? घा. मी जे जे तुला वाचायला लावते ते तू वाचायचं जोरात.
बा. घ.
च, क, ट, ध, व, च, घ.
छान. बघा, तुला फरक समजला ना? मग रेष मारली की त्या रेषेला काय उच्चार येतो? आ.
चिटकी, आपण एक खेळ खेळूयात का? मी व म्हटलं की तू वा म्हणायचं. असेच सर्व अक्षरांसाठी करूयात. हो भीम. व वा, ब बा, क का, च चा, ध धा, घ घा. अशा प्रकारे आज आपण सर्व अभ्यास करूयात.